प्रथमतः DADA PATIL MAHAVIDYALAYAचे प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी हा उपक्रम राबवल्यामुळं आपण एकत्रित येऊ शकलो. यापूर्वीही हे कॉलेज होतं, यापूर्वीही या कॉलेजला प्राचार्य होते, पण असा उपक्रम राबवणारे प्राचार्य नव्हते म्हणून आपण येऊ शकत नव्हतो. आम्ही 40 वर्षानंतर दिवाळी फराळाच्या निमित्ताने आणि स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने एकत्रित आलोय. हे सगळं आपली देण आहे. त्याच्यामुळे तुमचं पुन्हा एकदा मनापासून आभार. खरं तर माझ्यासारख्या नालायक माणसानं तुमच्यासारख्या विद्वानांसमोर काय बोलायचं? विद्वान मी का विद्वान तुम्ही, हे तुम्हालाही समजत नाही, मलाही समजत नाही. आता खरं तर मी प्राचार्य आहे या पदाला शोभेल असं बोलायला पाहिजे म्हणून काहीतरी बोलायला पाहिजे. दहावीत नापास झालेला माणूस, दहावीत तीनदा नापास झालेला माणूस, विद्यापीठाचं सुवर्णपदक सुद्धा ज्याचं 10 मार्काने चुकलं आणि प्राचार्य पदाच्या मुलाखतीला जाण्यापूर्वी विद्यापीठाची कमिटी आणि मॅनेजमेंटची कमिटी माझ्या घरी येऊन माझा फाईलमधला बायोडाटा घेऊन माझं सिलेक्शन करते, याच्यातच माझं बरंच काय. आज सेवानिवृत्त 2023ला जामखेड महाविद्यालयामध्ये मराठी विभाग प्रमुख म्हणून सेवानिवृत्त झाल्यानंतर आज धानोरा महाविद्यालयामध्ये प्राचार्य म्हणून काम करतोय आणि ती प्राचार्य म्हणून काम करण्याची संधी नंतरची 5 वर्षे मला आहे. खरं तर इतक्या नालायक माणसाला इतकी लायकीची संधी कशी काय दिली असा माझ्या मित्रांना प्रश्न पडतो, मला नाही पडत. कारण भेटलं कीच ते म्हणते तुला प्राचार्य कोणी केलं, तो प्राचार्य कोणी केलं तो आम्हाला भेटला पाहिजे. मित्रांनो, एक कविता म्हणतो,
ओके ओके. पहिली आपली पहिली.
पहिली कविता ऐकणारी नाही इथे.
कॉलेजमधली पहिली. कॉलेजमधली पहिली. कॉलेजमधली पहिली.
रक्तामधल्या ओढ मातीची मनास मातीचे ताजेपण, रक्तामधल्या ओढ मातीची मनास मातीचे ताजेपण, मातीतून मी आले वरती मातीचे ममाधुरे जीवन. कोसळताना वर्षा अविरत स्नान समाधी मध्ये डुबावे, हेमंताचा ओढणी शेला हळूच ओले अंग टिपावे. ग्रीष्माची नाजूक टोपली, ग्रीष्माची नाजूक टोपली उदवावा कच भारतीच्यावर, जर्द विजेचा मत्त केवडा तिरकस माळा वावे नीवर. अनेक तुझे या लाख स्मृतीचे खेळवीत पदरात गाजवे, मधला वाटे तुझ लाग्या रे, तुझ लाग्या रे. खरं तर माझ्या ज्या कवितेची माझे मित्र वाट पाहत आहेत, खरं तर ती कविता जर मी म्हटलं नाही कर्जतमध्ये तर त्यांना ती मी भेटल्याचा आनंद मिळत नाही.
म्हण म्हण म्हण.
फुंकर नावाची कविता आहे. अगं रुसलीस होतीस तर मग हसलीस कशाला, तुझ्या आठवणीची पाखरं अजूनही बसतात माझ्या उशाला. दारावरचा पडदा लपटीत लगबगीने तू लायब्ररीत आलीस, सरांना म्हणालीस पेन द्या. तुला नकार मिळाला, नकळत माझा हात छातीजवळच्या पेनाजवळ गेला. मी म्हणालो मिस हा घे पेन. पेन घेऊन आल्या पावली परत गेलीस, साधा आभार सुद्धा मानायचं विसरून गेलीस. समजलो मी कदाचित असेल तुला तास स्पेशलचा. तास संपवून पुन्हा तू टेबलाजवळ आलीस, म्हणालीस हा घे पेन. पेन देताना नकळत तू स्मित केलंस, पेन देताना नकळत तू स्मित केलंस. अगं तेवढं सुद्धा करायची आवश्यकता आता उरली नाही ती. धरला होतास ना तू माझ्याशी पूर्वीपासून बोला. अगर रुसलीस होतीस तर मग हसलीस कशाला. निखळ हसणाऱ्या आमच्या मैत्रिणी मला दाद देतात. धन्यवाद, धन्यवाद. मित्रांनो, खरं तर या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन करणाऱ्या सर्व नगरकर सरांबरोबर असलेल्या सर्व टीमचं मनापासून हार्दिक अभिनंदन, स्वागत. त्यांनी सुट्टीचा काळ असताना देखील आपलं स्वागत केलं. खरं तर स्वागत करणाऱ्यांचं स्वागत कुणी करत नाही, हा एक स्थायी भाव असतो. मी त्यांचं मनापासून शब्दसुमनाने स्वागत करतो, त्या टीमचं स्वागत करतो. आम्हाला सगळ्यांना लायकी असताना आणि लायकी नसताना सन्मानित केलं. आता लाल्यासारख्याची लायकी आहे की नाही मला माहित नाही, पण माझी तर नव्हती भाऊ. पण जाऊ दे, आम्ही दोघं लायकीची माणसं आहेत. चला धन्यवाद. आता बाळासाहेबाला सगळं गाव दादा म्हणतो आणि आम्ही त्याला बाळ्या म्हणतो, आता काय करायचं. चला धन्यवाद सगळ्यांना, पुन्हा नमस्कार.